डर के आगे जीत है हा शाहरुख खानचा डायलॉग चांगलाच viral झाला होता. तसाच काहीसा प्रकार आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जिथे भीती संपते तिथं आयुष्य खरं सुरू होत असतं. तावडीत सापडून देखील बिबट्या त्या कुत्र्याचं काही करू शकला नाही. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. शिकार करो या शिकार बनो या प्राण्यांचा जगण्याचा नियमच आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. प्रत्येक प्राण्याला स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागतं. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड गाजतोय. दरम्यान कुत्र्याचा फडशा पाडणारे बिबटे तुम्ही अनेक पाहिले असतील, पण बिबट्याच्या तावडीतून एक नव्हे तर तीन ते चार कुत्र्यांनी स्वतःला आश्चर्यकारकरित्या वाचवले. ही थरारक आणि चकित करणारी घटना कॅमेऱ्यात देखील कैद झालेली आहे. ती आता प्रचंड अशी viral होत आहे. अनेकदा बिबट्यासारखे हिंस्त्र प्राणी आपल्या जवळच्या परिसरात फिरत असल्याची बातमी कळाली तरी लोकांचा थरकाप उडून जातो. या हिंस्त्र प्राण्यांना पाहिल्यावर लोकच काय तर प्राणी देखील स्वतःचा जीव मुठीत घेऊन पळ सुटत असतात. पण नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये बिबट्यालाच घाम फुटल्याचं पाहायला मिळतंय. असं काय घडलं पाहूया. बिबट्याच्या शिकारीचे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. मानवी वस्तीत घुसून बिबट्याने कुत्र्याची शिकार केल्याची अनेक प्रकरणे आपण पाहिली असतील. उत्तराखंडमधील नैनिताल येथेही शिकारीच्या प्रयत्नात बिबट्याने कुत्र्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात बिबट्या घरात शिरला. viral झालेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तुम्ही पाहू शकताय, एका घरात बिबट्या शिरल्याचं दिसतंय. मात्र दोन वेळा प्रयत्न करून देखील त्याला कुत्र्याची शिकार करता आलेली नाही. तीन ते चार कुत्रे एकत्र आल्यावर मात्र बिबट्या तिथून पळून गेलाय. कधी कधी आपल्यालाच आपली स्वतःमधली क्षमता माहीत नसते. त्यासाठी ठराविक अनुभव आणि त्या एखाद्या प्रसंगातून जावं लागतं. त्यावेळी आपल्याला आपल्यातील दडलेली ताकद ही समजत असते. अशाच काही कुत्र्यांनी हिंमत दाखवून बिबट्याला सळो की पळो करून सोडलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल, खरंच जिथे भीती संपते तिथंच खरं आयुष्य सुरू होत असतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.